नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि आपल्याला आज जायचं आहे कुठेतरी एक विशिष्ट खास मंदिर पाहण्यासाठी. तर ते कुठे आणि कसं जायचं आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सध्या इंस्टाग्रामवर त्याची रील खूप व्हायरल होत आहे, तर म्हटलं आपण पण जाऊया. तर मी तुम्हाला आज ओरोस मार्गे रस्ता दाखवत आहे. तर ओरोसमध्ये जिजामाता चौकमधून टर्न घ्यायचा आहे. आपल्यासोबत दीक्षा वहिनी पण आहेत. तर तिथून टर्न घेतल्यानंतर सरळ आपल्याला तिथूनच जायचं आहे. शासकीय रुग्णालय, शासकीय महाविद्यालय मिळतं आपल्याला. त्या रोडून आपल्याला सरळ रानबांबुळी रोडच्या दिशेने जायचं आहे. रानबांबुळी रोडवरून आपल्याला पुढे गेल्यानंतर रानबांबुळी रोड हा संपताच आपल्याला दोन रस्ते मिळतात. एक जो आहे तो मालवणला जाण्यासाठी आणि एक आहे कसालकडे जाण्यासाठी. तर इथे आपण थोडा वेळ थांबलो, तर नितिशा आणि तिची फॅमिली पण आली. तर आता आपल्याला जायचं आहे मालवण रोडच्या दिशेने. तर सरळ आपल्याला तिथे कुठेही अधेमध्ये टर्न घ्यायचं नाही आहे, परतायचं नाही आहे, सरळ त्या रोडने जायचं आहे. सुकळवाड मिळणार गाव. एक सुकळवाड गावच्या बरोबर एक 10 मिनिटाने, 10च मिनटं लागतात, 10 मिनिटाच्या अंतरावर तिथे हॉटेल चिकू सावलीचा बोर्ड आपल्याला मिळतो. तर तिथेच थांबायचं आहे. गाडी बाहेरच पार्क करावी लागते आणि तिथे एक छोटासा रस्ता गेला आहे, मातीचा रस्ता आहे. बाजूला बाग वगैरे आहेत, आंब्याची काजूची बाग आहे. तर त्या एक रोडवरून आम्ही 5 ते 7 मिनटं चालत जायचं आहे. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला एक बंगलो मिळतो. त्या बंगलोच्या सरळ ह्या साईडला रोडवरून आपल्याला सरळ जायचं आहे. तर मंदिरात प्रवेश करण्याआधी चप्पल बाहेर काढली, मोबाईल सायलेंटवर ठेवायचा आहे आणि खूप छान प्रसन्न मनाने आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर इथे आज आपण आलो आहोत ते आहे भारतातील सर्वात मोठं वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग. तर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एवढं छान आणि प्रसन्न वाटलं. आणि तिथले जे गुरु होते ते सांगत होते की तुम्ही इथे शांतता पाळा. पण काय होतं, आपल्यासोबत छोटी मुलं असतात, त्यांना तर काय आपण शांत बसायला सांगणार आणि ते बसणार असं होणार नाही. पण शांतता पाळा हेच त्यांचं मोठं उद्दिष्ट आहे. ध्यानधारणा करा, तिथे बसून तुम्ही 5 मिनटं शांत बसा. तर असं हे छान मंदिर आहे. हे पंचमुखी नागदेवता आहे. इथे महाकाली देवी आईचं स्तंभ आहे त्रिकोणी आकारामध्ये. इथे त्रिपुरारी पौर्णिमेला उत्सव असतो, गोंधळ असतो, कार्यक्रम असतात इकडे. तर या दादांकडून आम्ही माहिती घेतली.
तर गोंधळ थोडासा आवाज होता, लोकांची गर्दी असल्यामुळे तेवढासा काय आवाज येत नाही आहे, तरी पण मी थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्याकडून.
तर आपलं हे लहान मंदिर आहे. इथे योगक्रिया, क्रियायोग केला जातो, योग साधना केल्या जातात. परत सोबत महादेवांची पूजा अर्चना केली जाते. रोज सकाळी आपला रुद्राभिषेक असतो. परत इथे महामृत्युंजय मंत्राचा यज्ञ होतो, गायत्री मंत्राचा यज्ञ होतो. म्हणजे ओव्हरऑल आपण सर्व आपलं जे वेद मंत्र आहेत, वेद सूक्त आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण शिकवतो इथे. त्यासोबत हो, परत आपलं शिवस्वरोदय शास्त्र आपण इथे शिकवतो. त्याचप्रमाणे क्रियायोग आपण मोफतमध्ये इथे शिकवतो. ध्यान, मेडिटेशन, प्राणायामच्या वेगवेगळ्या प्रकार शिकवतो इथे. आता आपल्या इथे यज्ञ कसं करायचा, आपली परंपरा कशा होत्या, रूढी परंपरा कशा होत्या. परत अंधश्रद्धा आपण इथे मानत नाही कोणतीही गोष्ट. आपलं त्रिकशैव आपण तत्त्वज्ञान हे करतो, आपला गुरुपरंपरा त्रिकशैवातून आलेली आहे. त्यामुळे मग प्रत्येक गोष्टीला आपण प्रश्न विचारतो, त्यामधून आपण अध्यात्म हे करतो, पुढे घेऊन जातो. तर आपला माझे गुरु आहेत रुद्रराज म्हणून, चंद्रशेखर राणे, त्यांचा गुरूंनी नाव दिलं त्यांना रुद्रराज. त्यांनी हे स्थान स्थापन केलं 2020-21च्या दरम्यान हे स्थापन झालं. जवळजवळ 5 वर्ष आता होतील ह्या स्थानाला. इथे बऱ्याच लोकांनी क्रियायोगाची दीक्षा घेतलेली आहे आणि अगदी मोफत आपण शिकवलेलं आहे.
म्हणजे कसे असतात वर्ग, कधी यायचं ते?
आपलं प्रत्येक महिन्यामध्ये आपण शनिवार रविवारी एक शिबिर घेतो. शनिवार रविवार आपलं सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत.
ओके.
आपले 2 दिवस येणं अनिवार्य आहे आणि यासाठी कोणताही आपण चार्ज घेत नाही. फक्त आपण एक आपलं असतं की तुमचा पांढरा गणवेश असावा आणि तुमच्यासोबत आसन असावं आपल्या बसण्यासाठी, साधनेसाठी.
इथेच यायचं?
इथेच आपलं. आणि त्या 2 दिवसामध्ये आपण मंदिराचा टाइम बदलतो, म्हणजे आपला मुख्य हेतू तेच आहे. पण योग मार्गाने आपण अध्यात्म हे करतो, त्यामुळे कर्मकांड, अंधश्रद्धा याला आपण इथे उभा पण नाही करत असं. पाठी आपली आई आहे, कामाख्या, आपला महाकाली आईचा स्तंभ आहे.
हां, ते विचार.
तो त्रिकोणी यंत्रामध्ये आपण स्थापन केलेला आहे.
ओके, महाकाल.
गुह्यकाली, आद्यकाली, पराकाली, परापराकाली, म्हणजे जी जनदायिनी आहे जगाची ती आपण इथे आहे. म्हणजे जिला ब्रह्मा, विष्णू आणि महेश पण समजू शकले नाही, असे आपण तिचे आपण लाड करतो, शृंगार वगैरे तिचे होतात. त्रिपुरारीला तिचे कार्यक्रम असतात, गोंधळ होतो, परत पाठीमागे साधना होतात तिकडे यज्ञकुंडामध्ये वगैरे.
हां, ओके, हां, ओके, ओके, हां,
यज्ञ कसं करायचं ते पण आपण इथे शिकवतो.
ओके,
मागे नागराजाचं स्थान आहे, जे वासुकी आपण महादेवांच्या सोबत नेहमी असतात. ते पंचमुखी आहे कारण इथे 5 महाभूतांचं प्रतीक आहे.
ओके,
जल, अग्नी, वायू, जल, पृथ्वी या पंचमहाभूतांनी आपण तयार झालो, पृथ्वी तयार झालो, तर आपण त्याला पूजतो या गोष्टी. असं आहे आमचं. आपण ध्यान मार्गात आहोत, त्यामुळे कधी पण इथे या, 5 मिनटं बसा, इकडे शांतता राखा, इथे दंग करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ओके,
असं आपल्या सगळ्यांचं हे आहे, स्थान आहे.
हो. तर हे महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
तर हे आहे महाकाली देवीचा महास्तंभ. इथे कार्यक्रम असतात. त्रिपुरारी पौर्णिमेला गोंधळ असतो. तर संध्याकाळचे 7 वाजले होते, त्यांची आरती सुरू होणार होती.
ओम नमः पार्वती पतये.
तर हा आहे रात्रीचा व्ह्यू. तर दिव्याच्या मंद प्रकाशात हे शिवलिंग एवढं छान दिसत होतं. तर तुम्ही नक्की या इथे, आवर्जून भेट द्या. तर आम्ही तिथून निघालो, 7:30 वाजले असतील, तरीही लोक अजून येत होते तिथे बघण्यासाठी. तर चला पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.